सर्वोच्च न्यायालयानं वनताराच्या एका प्रकरणात मोठा दिलासा दिलाय. काय आहे हे सगळं प्रकरण पाहूया.
वनताराबाबत चहूबाजूंनी प्रश्नांचं मोहोळ उठल्यानंतर देशातील सर्वात मोठ्या न्यायालयानं म्हणजेच सर्वोच्च न्यायालयानं वनताराबाबत महत्त्वाचा निर्णय दिलाय. वनतारा wildlife rescue आणि पुनर्वसन केंद्रामध्ये कोणत्याही कायद्याचं उल्लंघन झालं नसल्याचा निर्वाळा कोर्टानं दिलाय. तसंच हे प्रकरण पुन्हा पुन्हा उपस्थित करण्याची गरज नसल्याचंही कोर्टानं म्हटलंय. वनतारा विरोधात दोन वेगवेगळ्या याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. यामध्ये वनतारानं नियमाचं उल्लंघन केल्याचा आरोप करण्यात आला. पंचवीस ऑगस्टच्या सुनावणीत कोर्टाला कोणतेही ठोस पुरावे मिळाले नाहीत. मात्र प्रकरणाचं गांभीर्य जाणून कोर्टानं एसआयटीची स्थापना केली. यामध्ये निवृत्त न्यायाधीश आणि अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला. तपासादरम्यान एसआयटीनं भारतीय आणि परदेशी संस्थांसोबत मिळून जुने दस्तावेज तपासले, जाणकारांचं मतही घेण्यात आलं. त्यानंतर वनतारानं वन्यजीव संरक्षण अधिनियम, प्राणी संग्रहालयाशी संबंधित नियम, कस्टम किंवा पीएमएलएच्या कोणत्याही कायद्याचं उल्लंघन केलं नसल्याचं एसआयटीच्या अहवालात स्पष्ट झालंय. सर्व प्रकारचं अधिग्रहण आणि आयाताची प्रक्रिया ही नियमानुसार झाल्याचं कोर्टाच्या निर्णयानं स्पष्ट झालंय. तसंच वनतारामधील सुविधा मानांकनापेक्षाही अधिक सरस असल्याचं समोर आलंय. वनतारामधील पशुवैद्यकीय सेवा आंतरराष्ट्रीय दर्जाची असल्याचंही दिसून आलं. त्याचप्रमाणे कार्बन क्रेडिट, मनी लॉन्ड्रिंग याविषयीचे झालेले आरोपही बिनबुडाचे असल्याचं आढळून आलं. काही बाबी या देशासाठी अभिमानास्पद असून त्यावर विनाकारण वाद घालण्याची गरज नसल्याचंही कोर्टानं स्पष्ट केलंय. त्यामुळे याचिका फेटाळत सुप्रीम कोर्टानं यापुढे कोणतीही सुनावणी होणार नसल्याचं स्पष्ट केलंय. एसआयटीच्या अहवालावर सुप्रीम कोर्टाकडून समाधान व्यक्त करण्यात आलंय. वनताराकडून कायदेशीर प्रक्रियेचं पालन आणि आक्षेप घेण्याचं कारण नाही, विनाकारण वादात अडकण्यात काहीही अर्थ नाही असं कोर्टानं म्हटलंय. एसआयटीचा अहवाल सार्वजनिक केला जाणार नाही. अहवाल केवळ वनतारा व्यवस्थापनाला दिला जाईल. गरजेनुसार सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याचं कोर्टाचं मत आहे. आवश्यक ती सर्व पावलं उचलली जातील अशी वनतारानं कोर्टाला ग्वाही दिली आहे. एसआयटीच्या अहवालात कोणतीही अनियमितता आढळली नाही. वनताराकडून नियमांचं पालन होत आहे, त्यामुळे विनाकारण बदनामी करू नये. विनाकारण केलेले याचिका खपवून घेणार नाही असं कोर्टानं खडसावलंय. त्याचबरोबर प्रकरण पुन्हा पुन्हा उपस्थित होऊ दिलं जाणार नाही याचे निर्देशही कोर्टानं दिले आहेत.